नायगाव मतदारसंघाचे आमदार राजेश पवार यांनी पंचायत समिती तहसील कार्यालय नायगाव येथे अचानक दिली भेट. नायगाव मतदारसंघाचे आमदार राजेश पवार यांनी तहसील कार्यालय येथे अचानक दिलेल्या भेटीदरम्यान अधिकारी व कर्मचारी वेळेत ऑफिसमध्ये उपस्थित नसल्याचे दिसून आले. या सर्व अधिकाऱ्यांचा खुर्चीला दस्ती व फूल देऊन स्वागत करण्यात आले आहे आणि त्याचबरोबर घरकुलासाठी पैसे घेणाऱ्या कर्मचारी यांना आमदार राजेश पवार यांची गांधीगिरी स्टाईलने कर्मचाऱ्यास समज दिली. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी प्रत्येक कुटुंबाला घर देण्याचा निर्धार केला असून नायगाव येथील सर्वसामान्य नागरिकांना घरकुलासाठी पैशाची मागणी करून नागरिकांची लुटमार येथील कर्मचारी वर्ग करत असल्याचे जनतेतून आमदार राजेश पवार साहेबांना पंचायत समितीमध्ये उपस्थित कर्मचाऱ्यासमोर व नागरिकांसमोर व्यक्त केले. असे प्रकार संपूर्ण जिल्ह्यात होत असून याकडे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांनी गांभीर्याने पाहिले पाहिजे. माननीय मुख्यमंत्री व ग्रामविकास मंत्री यांनी यात लक्ष घालून सर्वसामान्य लोकांना सहजरित्या लाभ मिळेल अशी व्यवस्था होणे अपेक्षित आहे. नायगाव तहसीलमध्ये एकूण तीन नायब तहसीलदार असून दहा वाजून दहा मिनिटाला उपस्थित राहत नाही. हे लक्षात आल्यावर राजेश पवार यांनी तहसीलदारांच्या खुर्चीला दस्ती टोपी घालून हार घातले आणि घरकुलाच्या नावाने लोकांकडून पैसे काढणे बंद होणे गरजेचे आहे, अशी विनंती आमदार राजेश पवार यांनी यावेळी केली आहे. A one twenty four seven news live साठी उपसंपादक अनिल ढवळे.
नांदेड जिल्हा परिषद सीओ मॅडम, तुमच्या नायगाव पंचायत समितीचे ऑपरेटर सांगतायत दोन वर्षापासून माझ्याकडे कम्प्युटर सिस्टीम नाही, मी घरची आणली आहे सिस्टीम. यांना जेव्हा विचारलं की तुम्ही बीडीओला सांगितलात का, तर तोंडी सांगितलं यांनी बीडीओला, दोन तीन बीडीओ बदलून गेले आणि आता इथं नागरिकांना चिडचिड करायला लागलेत. आमदार पंचायत समितीमध्ये उपस्थित असताना नागरिकांना सांगायला लागले की एवढी तुम्ही गर्दी का करताय, माझ्याने काम होत नाही, माझ्याकडे सिस्टीम नाही, ही सिस्टीम माझी घरची आहे. मॅडमला दाखवा या ऑपरेटर कोण येते. मॅडम कधीपासून सिस्टीम नाही आहे? जोरात बोला.
दोन वर्षापासून
दोन वर्षापासून तुमच्याकडे सिस्टीम नाही, त्यामुळे नागरिकांना त्रास होत असेलच.
नाही. पहिले एक होती, आता आता त्याने घेऊन गेले. पांड्याची बदली झाल्यामुळे सिस्टम गेले सर. पहिले पांडे सर बघायचे.
पांडे नावाचे अधिकारी गेले की सिस्टीम पण गेली. मग आता ही सिस्टीम कोणाची आहे?
माझी आहे.
जिल्हा परिषद नांदेडला एवढी भीक लागली की एक घरकुल सारख्या महत्वाच्या कामाला एक कम्प्युटर देऊ शकत नाही मुख्यालय. याचा आपल्याकडं नांदेड जिल्हा परिषदचे सीओ मॅडम काय उत्तर आहे, मला लेखी स्वरूपामध्ये आपण उत्तर द्यावं आणि त्या उत्तरामध्ये आपण हे पण लिहावं की ही सिस्टीम आपण देणार आहात की नाही उद्या संध्याकाळपर्यंत. सीओ मॅडम नसेल देणार तर मी लेटेस्ट सिस्टीम माझ्या स्वखर्चातून इथे आपल्या पंचायत समितीला जेवढ्या सिस्टीम पाहिजे तेवढ्या मी देईन. तर आता.